आज दिनांक 3/2/2024 रोजी 11:30 वाजता मध्यवर्ती बसस्थानक नांदेड येथे पोलीस प्रशासनाकडून मॉक ड्रिलचा प्रात्यक्षिक देण्यात आलेला आहे.
11 वाजता
यामध्ये अतिरेक्यांनी हल्ला करून बसस्थानकावरील प्रवासी आणि एक बस यांना हायजॅक केलं होतं आणि प्रवाशांना ओलीस ठेवलेले होते.
प्रात्यक्षिक घेण्यात आलेले आहे. यामध्ये अतिरेक्यांनी हल्ला करून बसस्थानकावर प्रवासी आणि एक बस यांना हायजॅक केलं होतं आणि प्रवाशांना ओलीस ठेवलेले होते.
तरी पोलीस प्रशासनाकडून आम्ही बसस्थानक प्रशासनाकडून 112 नंबरवर कॉल करून पोलीस प्रशासनाने याबाबत माहिती कळवली आणि त्या अनुषंगाने जलद गतीने पोलीस नियंत्रण कक्षातून पोलीस अधीक्षक साहेब श्री कोकाटे सर, अपर पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार सर आणि SDPO Shri Naik साहेब यांच्या नेतृत्वाखाली QRTचे पथक, BDDSचे पथक, ATS, ATB, LCB, DSB, स्थानिक पोलीस QRTचे पथक, तसेच forensic team, ambulance, ATB, fire brigade यांच्या संयुक्त स्थानिक दहशतवादी विरोधी हल्ल्याचे फॉरेन्सिक टीम, त्या ओलीस ठेवलेले प्रवासी होते आणि एक बस हायजॅक केलेली होती.
तरी पोलीस प्रशासनाकडून आम्ही बसस्थानक प्रशासनाकडून 112 नंबरवर कॉल करून पोलीस प्रशासनाने याबाबत माहिती कळवली आणि त्या अनुषंगाने जलद गतीने पोलीस नियंत्रण कक्षातून पोलीस अधीक्षक साहेब श्री कोकाटे सर, अपर पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार sir आणि SDPO Shri Naik साहेब यांच्या नेतृत्वाखाली BDDS पथक, ATS, LCB यांच्या स्थानिक पोलीस तसेच ॲम्ब्युलन्स, फायर यांच्या संयुक्तरित्या दहशतवादी सुटका करण्यात आलेली आहे आणि याचा प्रात्यक्षिक खूप चांगल्या रीतीने मध्यवर्ती बसस्थानक नांदेड येथे पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे.
त्या दहशतवादी विरोधी हल्ल्याचे प्रात्यक्षिक करून त्या जे ओलीस ठेवलेले प्रवासी होते आणि एक बस हायजॅक केलेली होती त्यांना सुखरूपरित्या सुटका करण्यात आलेली आहे आणि याचा प्रात्यक्षिक खूप चांगल्या रीतीने मध्यवर्ती बसस्थानक नांदेड येथे पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे.
तरी पोलीस प्रशासनाचे धन्यवाद. यामुळे जो प्रवासी वर्ग असणार आहे त्या प्रवासी वर्गांना दहशतवादी हल्ला झाल्यास काय करायचं आणि काय नाही करायचं याबाबत योग्यरित्या माहिती भेटलेली आहे.
तरी पोलीस प्रशासनाचे धन्यवाद. यामुळे जो प्रवासी वर्ग असणार आहे त्या प्रवासी वर्गांना दहशतवादी हल्ला झाल्यास काय करायचं आणि काय नाही करायचं याबाबत योग्यरित्या माहिती भेटलेली आहे.
तसेच जे राज्य परिवहन महामंडळाचे जेवढे अधिकारी कर्मचारी आहेत यांना या प्रात्यक्षिकातून आम्हाला हे अवगत झालं की आपण काही आपत्ती जर आली तर त्यावर कोणाला कॉल करायचं आणि काय माहिती द्यायची याबद्दल आम्हाला त्याबद्दल खूप चांगले कळालेलं आहे.
तसेच जे राज्य परिवहन महामंडळाचे जेवढे अधिकारी कर्मचारी आहेत यांना या प्रात्यक्षिकातून आम्हाला हे अवगत झालं की आपण काही आपत्ती जर आली तर त्यावर कोणाला कॉल करायचं आणि काय माहिती द्यायची याबद्दल आम्हाला पण त्याबद्दल खूप चांगले कळालेले आहे.
तरी जे प्रात्यक्षिक झालेले आहे त्या प्रात्यक्षिकामध्ये 11:30 1:30 पर्यंत आपण प्रात्यक्षिक आहे.
तरी जो प्रात्यक्षिक झालेला आहे त्या प्रात्यक्षिकामध्ये 11:30 पासून ते 1:30 पर्यंत आपण तो प्रात्यक्षिक पूर्ण केलेला आहे. तरी पोलीस प्रशासनाचे आम्ही आभार मानतो आणि धन्यवाद मानतो.